माल पाहू शकता मित्रांनो, टोमॅटो चारशे रुपये कॅरेट.
घरकुड्याला चारशे
आता काय भाव जातोय? चारशे.
आता चारशे.
हा
तुम्ही भगत काय
हो. किती कॅरेट आणले आज?
बावीस कॅरेट होते आपले.
किती?
बावीस.
बावीस कॅरेट. शाईन व्हेरायटी. काय भाव गेला दादा? तीनशे पंधरा.
तीनशे पंधरा रुपये गेले.
कुठले गाव कोणतं आपलं?
देवठाण, देवठाण.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. तीनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी. काय भाव गेली हो?
ए बाई, ये लक्ष लावायचे रे.
तीनशे पंचावन्न. शाईन का? शाईन ना? देवठाणचे का तुम्ही? धन्यवाद. मुलाला सोबत आणलं का? कोण आहे घरचे? तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट. दादू मार्केटला आला? किती वर्गात जातो? शाळेत किती आहेस? चौथीत आहेस? पाचवीत गेला. तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी. दादू किती कॅरेट आणले आज?
अकरा.
काय भाव गेली? थोडे इकडे.
चारशे रुपये.
चारशे चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा चारशे रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. काकडी. किती तोडा आहे हो दादा?
हा तिसरा.
तिसरा तोडा. गावाचं नाव सांगा.
जालखेड, दिंडोरी तालुका.
धन्यवाद. चारशे रुपये. भाऊ बघू. चारशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जिप्सी, जिप्सी व्हेरायटी ना?
हा, काय भाव गेले?
चारशे नव्वद. चारशे नव्वद रुपये कॅरेट जिप्सी व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी चारशे नव्वद.
काय भाव गेली?
माऊली, नवीन व्हेरायटी आहे काही? काय भाव गेली ही काकडी? काय भाव गेली? तुम्ही सांगा भाव, भाव तर सांगा. साडेपाचशे. कलर आहे पण मालाला.
मग त्याला टाकावं लागेल तसं.
हां हां. चारशे पाच व्हेरायटी ना? चारशे पाच व्हेरायटी साडेपाचशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. साडेपाचशे रुपये कॅरेट. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी फाईव्ह एट झिरो. भाऊ सागर आहे का ही? हा भाऊ सागर आहे का? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट काकडी. शिमला मिरची. आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो चारशे रुपयापासून ते सव्वा सातशे रुपयापर्यंत कॅरेट. चारशे ते सव्वा सातशे रुपयापर्यंत कॅरेट शिमला मिरची बाजारभाव.
माऊली, व्हेरायटी कोणती दादा? निर्मल आहे का? किती कॅरेट आणले होते आज?
आठ.
आठ कॅरेट. काय भाव गेला?
साडेआठशे.
साडेआठशे रुपये कॅरेट. निर्मल सातशे सव्वीस नाही का? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आंबोडे.
तालुका सुरगाणा.
सुरगाणा.
भाव कुठपर्यंत ऐकले तुम्ही आज? आज हा नऊशे, हजार, साडेनऊशे. चांगला माल ना आपला? साडेआठशे गेला निर्मल. किती तोडा आहे दादा?
हा, दहावा.
दहावा तोडा. धन्यवाद. हे नऊशे रुपये गेलं. नऊशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोडके. तुमचं गाव कोणतं? दिंडोरी चार. धन्यवाद. नऊशे रुपये कॅरेट.
तीनच आहे का?
दादा, कोणती व्हेरायटी? सोरठ व्हेरायटी. एक हजार नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लेबल आहे दादा याचं?
नाही, चालेल पण.
हा एक हजार एक्कावन्न आणि हा एक हजार नव्वद. एक हजार नव्वद रुपये कॅरेट. माल एकदम भारी आहे. सोरठ व्हेरायटी. किती तोडा आहे हो दादा? तोडा किती आहे भाऊ? कुठले, गाव कोणतं आपलं? तालुका? एक हजार नव्वद रुपये कॅरेट. हा दोनशे तीस गेला का हो?
काय म्हटलं?
दोनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा टू थ्री झिरो, दोनशे दोनशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा. दादा, कोणती व्हेरायटी? अंकुर. अंकुर व्हेरायटी. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा अंकुर व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा तीनशे रुपये. चारशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
काय भाव गेला नवा माल?
चारशे अकरा गेला.
चारशे अकरा.
चारशे अकरा. निर्मल गाव बाबा?
नाही, हा निर्मला अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस, चारशे अकरा. तुमचं गाव पेठ का? पेठ. सव्वा चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. चारशे पंचवीस रुपये कॅरेट वांगे. चारशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता वांगे.
साडेपाचशे गेलं का हो? मेघना का अर्जुन? मेघना साडेपाचशे रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे सहाशे एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा लाल वांगे माल पाहू शकता मित्रांनो. सिक्स फाईव्ह वन सहाशे एकावन्न रुपये कॅरेट लाल वांगे, सहाशे एकावन्न रुपये कॅरेट, सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचं पंचगंगा गाव सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. सहाशे रुपये कॅरेट पंचगंगा व्हेरायटी. हा कोणतं
कोणाला?
लाल वांग मेघना.
आज माल तसा पाहिजेत. सहाशे रुपये कॅरेट गावठी वांगे, त्याला डिमांड आहे. माऊली नमस्कार. आज किती वांगे आणले कॅरेट?
वांगी होते वीस जाळी
अच्छा, ही गावठी काय भाव गेली आज?
सातशे.
एकाहत्तर. पहिला तोडा आहे ना?
हा,
पहिला. ओके, आता वांगे आपले कंटिन्यू सुरू. चला, पहिल्या दिवशी तुम्हाला चांगला भाव भेटला ना? नेहमी चांगला भाव भेटाव माझी अशी आशा आहे. सातशे एकाहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी वांगे मित्रांनो, पंधरा किलो भरती. गावाचं नाव, तुमचं नाव सांगा ना.
सावरगाव तळ संगमनेर.
ओके, आणि तुमचं नाव?
लक्ष्मण नेहे.
धन्यवाद दादा. आर एन व्हेरायटीचा माल पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा जुना माल आहे. हा गेलेला आहे साडेचारशे रुपये कॅरेट आर एन व्हेरायटी कारले. जुना माल साडेचारशे रुपये कॅरेट आर एन व्हेरायटी, चौदा किलो भरती. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले हे गेलेले आहे सहाशे तीस रुपये कॅरेट, सिक्स थ्री झिरो, सहाशे तीस रुपये कॅरेट कारले, सहाशे तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. ही कोणती व्हेरायटी दादा? लेबल आहे का याचं? बघू बघू दाखवा. अशा प्रकारचा रुशियन व्हेरायटीचा माल सातशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो माल पाहू शकता. किती तोडा आहे माऊली? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे? एकशे चाळीस रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर एकशे चाळीस रुपये वजन. पंधरा बावीस व्हेरायटी दोनशे सत्तर रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे सत्तर रुपये वजन, पंधरा बावीस व्हेरायटी.
तीनशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल झालेला आहे. तीनशे रुपये ओझं, पंधरा बावीस व्हरायटी.
अरे मग आता तुला कुठं चांगला माल भेटणार आहे पावसाचा? तूच सांग बरं. पाऊस पडेल एवढा, रागाचाच माल भेटणार तुला, कुठं चांगला माल भेटणार? कुठं चांगला नाही भेटणार.
फायनल काय भाव विकला काका?
हो, फायनल पाचशे रुपये.
राधिका अकरा किलो भरती राधिका व्हेरायटी पाचशे रुपये कॅरेट. एकशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. डॉलर व्हेरायटी मित्रांनो, बारा नग एकशे वीस रुपये कॅरेट.
वरून पान खराब आहे, सगळं चांगले.
हा माहीत आहे मी पाहतो, चांगला आहे माल. किती काय भाव विकली फायनल?
कोणती? हे दीडशे रुपये.
ही ही
हा, दीडशे ना.
माल बारीक आहे पण चांगला आहे का?
ते तिकडे बाबा आहे पाय मागं बसेल.
दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा. कोणती व्हेरायटी दादा ही?
विरांग आहे.
विरांग, दीडशे रुपये कॅरेट. चांगला कॅरेट.
काय म्हणतो?
मग रोजचे
काय किती किती म्हणतो? बरं, सव्वा दोनशे लावू लावतो का?
माल चांगला आहे हो सेट घ्या. सव्वा दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा. दादा व्हेरायटी कोणती? दादा व्हेरायटी कोणती?
अथर्व, अथर्व.
सव्वा दोनशे.
अथर्व चारशे दिलाय.
आज
लेट आलो थोडा.
चारशे रुपये अथर्व व्हेरायटी.
चारशे विकलाय, चारशे.
माऊली कुठल्या गाव कोणतं आपलं?
अथर्व, दिंडोरी तालुका गावात.
दिंडोरीच्या आत. चारशे रुपये कॅरेट अथर्व व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो चारशे रुपये कॅरेट.
दरपुड्याला चारशे येते आहे.
आता काय भाव जातोय? चारशे.
आज तर चारशे.
ठीक.